लोणंद येथे संजीवनी आयुष हॉस्पिटलच्या वतीने मोफत शिबिर संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरातील शासकीय विस- विश्रामगृहामध्ये पंचवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता खडकवासला पुणे येथील आयुर्वेदिक संजीवनी आयुष हॉस्पिटलतर्फे मोफत रोगनिदान शिबिर भरवण्यात आले होते. रुग्णांनी चांगला प्रतिसाद दिला. याप्रसंगी डॉक्टर सुनील चव्हाण, नेहा जाधव, अशोक चव्हाण, अनुष्का यादव, बाळासाहेब खरात आणि मान्यवर उपस्थित होते.
मी डॉक्टर सुनील चव्हाण, चव्हाण फाउंडेशन डायरेक्टर आहे. संजीवनी आयुष हॉस्पिटल हे पुण्यामध्ये खानापूरमध्ये खडकवासल्याच्या बाजूला अतिशय सुंदर वादीमध्ये बत्तीस हजार स्क्वेअर फूटचं सुंदर हॉस्पिटल आहे, आयुर्वेदा आणि नॅचरोपॅथीचं.
आपण पाहताय माणदेश न्यूज.
आणि आमचे मित्र बाळासाहेब खरात साहेब आहेत आणि यांच्या आग्रहात आम्ही नेहमी लोणंदला येतो. लास्ट टाईमला पण आम्ही एक सुंदर प्रोग्राम केला होता आणि आज मी इथं वस काय आहे?
Rest house.
Rest हाऊसमध्ये आहे आणि या रेस्ट हाऊसमध्ये आज पूर्ण दिवसभर, म्हणजे आज पंचवीस एप्रिल तारीख आहे आणि आज दिवसभर आम्ही अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लोणंदच्या जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांची आम्ही सेवा करणार आहोत. म्हणजे बेसिकली त्यांचं गुडघं, पाटान, मान, कंबर इथंच आम्ही चोळून देणार आहे. म्हणजे बेसिकली तेल वगैरे लावून सगळं आपण करणार आहोत आणि त्यांचा बी पी चेक केला जाईल, शुगर पण फ्री ऑफ कॉस्ट चेक केला जाईल आणि आहार, विहार, विचार आणि सायकोसोमॅटिक डिसीज कसे शरीरामध्ये तयार होतात, त्याचं पूर्ण उपचार आणि अ, त्याचं प्रिकॉशन हे सगळं आम्ही इथं सांगणार आहोत. धन्यवाद. साहेब, तुम्ही काय बोलता?
अ, माझे मित्र श्री डॉक्टर सुनील चव्हाण हे यांची आणि माझी ओळख नैसर्ग नॅचरोपॅथी आणि नैसर्ग हे आयुर्वेदिक याच्यामुळे झालेली आहे. मागे दोन तीन वेळा मी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतः अ, काही थोडेसे उपचार केलेले आहेत. मी माझ्या आग्रहास्तव ते लोणंदच्या रेस्ट हाऊसला आज पंचवीस चार पंचवीसला आलेले आहेत. तरी लोकांनी, व्याधीयुक्त लोकांनी अ, त्याचा लाभ घ्यावा आणि हे जे उपचार आणि अ, उपचार आणि काय म्हणायचं त्याला?
उपचार घ्या आणि
उ- उपचार घ्या आणि हा जो प्रोग्राम आहे, संधीचा फायदा घ्या आणि या- हे पाच वाजेपर्यंत इथं उपलब्ध अ- असणार आहे.
संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही बोला काय? तुम्ही बोला, तुमचं तुम्हाला अनुभव.